शिर्डी लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर माजी खासदार सदाशिवराव लोखंडे यांनी शिर्डी येथे पार पडलेल्या हॉटेल शांती कमल येथील बैठकीत कार्यकर्त्यांचे आणि पदाधिकाऱ्यांचे तसंच या निवडणुकीत ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्या सर्वांचे मनापासून आभार मानले. यावेळी बोलताना माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी सांगितलं की निवडणुकीत जय पराजय ठरलेला असतो. आपण अनेकदा आमदारकी आणि खासदारकीचा विजय बघितला आहे. कार्यकर्त्यांनी पराभवाने खचून न जाता या पुढील काळात देखील शिर्डी लोकसभा मतदारसंघातील जनतेला न्याय देण्यासाठी आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत राहण्याचा संकल्प देखील जाहीर केला.
या ठिकाणी दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस शिर्डीच्या जनतेने आणि कार्यकर्त्यांनी पक्षाने मला दोन्ही वेळेस उमेदवारी दिली आणि विजयामध्ये शिर्डीच्या जनतेने सहभाग घेतला. आणि खासदार म्हणून काम करताना दोन हजार चोवीसला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब, राज्याचे पालकमंत्री आपल्या राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या सर्वांच्या सहकार्याने दोन हजार चोवीसला मला उमेदवारी देण्यात आली आणि प्रचार देखील चालू होता. आता हे काम करत असताना दोन हजार चोवीसचा रिझल्ट लागल्यानंतर ह्या मतदारसंघामध्ये माझा पराजय झाला. तो पराजय आम्ही मान्य करतोय, कारण पराजय कुणामुळे झाला त्यापेक्षा पराजय कशामुळे झाला त्यापेक्षा ज्या उमेदवार म्हणून काम करता आम्ही कमी पडलो असेल, त्यामुळे आम्ही कमी पडण्याची जिम्मेदारी खासदार म्हणून मी स्वीकारतो.
खासदार भाऊसाहेब वाकचौरे हे विजयी झाले आहेत. त्यांना भविष्यातील कामासाठी आमच्या नेहमीच शुभेच्छा राहतील. त्यांनी शिर्डी लोकसभा मतदारसंघातील असलेले विविध प्रश्न सोडवण्यासाठी पाठपुरावा करावा अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी लोखंडे यांनी सांगितलं की आपण या पराभवांना जराही खचलेलो नाही. कालही जनतेचे काम प्रामाणिकपणे केले आणि यापुढेही प्रामाणिकपणे जनतेचं काम करत राहणार आहोत. मी पडल्याचं दुःख नसून देशात नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होत आहेत याचाच आम्हाला आनंद आहे. जनतेनं मला भरभरून प्रेम आणि आशीर्वाद दिला आहे. मी पदावर असलो की नसलो तरी जनतेची सेवा करत राहणार आहे. या निवडणुकीत कोणतेही राजकारण झालं नसून महायुतीच्या सर्व नेत्यांनी मनापासून काम केलं आहे. तर पराभव आणि विजय ही मी अनेकदा अनुभवला असून त्यामुळे कार्यकर्त्यांनी या पुढील काळात एक संघ एक विचाराने विविध प्रश्न सोडवण्यासाठी सर्वांना बरोबर घेऊन आपण काम करत राहणार असल्याचं सांगितलं. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.